37व्या राज्यस्तरीय शूटिंग बॉल स्पर्धेचा समारोप. याबाबत अधिक वृत्त असे की 37वी राज्यस्तरीय सब ज्युनियर शूटिंग बॉल स्पर्धेचं शहराच्या मोहाडी उपनगरातील श्री पिंपळादेवी विद्यालयाच्या मैदानावर राज्यस्तरीय शूटिंग बॉल स्पर्धेचं दिनांक 30 डिसेंबर 2023 रोजी उद्घाटन करण्यात आले होते. तर सलग दुसऱ्या दिवशी 31 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळी 5 वाजता या स्पर्धेचा समारोप करण्यात आला. सलग या 2 दिवसीय चालणाऱ्या स्पर्धेत एकूण 21 संघांनी सहभाग नोंदवला होता, ज्यात प्रामुख्याने मुले मुलींचे असे एकूण 21 संघ या ठिकाणी सहभागी झाले. या संघामध्ये प्रामुख्याने मुलांमध्ये प्रथम विजेता कोल्हापूर, द्वितीय सोलापूर, तृतीय जळगाव जिल्हा, तर मुलींमध्ये प्रथम विजेता सोलापूर, द्वितीय विजेता धुळे, तृतीय विजेता लातूर मनपा अशा संघांनी या ठिकाणी आपले पदक मिळविले. तर यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष नगरसेवक विनायक शिंदे हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्य इर्शाद जहागीरदार, कैलास चौधरी, शहर जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे धुळे शहरचे कुणाल पवार, धुळे जिल्हा न्यू हौशी असोसिएशनचे अध्यक्ष आकाश शिंदे, राज्य असोसिएशनचे सचिव KR Thackeray, तांत्रिक समितीचे अध्यक्ष अशोक चौधरी, फैज अहमद बेगमपुरे, जावेद अकरीम, कमलाबाई शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा जोशी, मनीषा पवार, पिंपळादेवी विद्यालयाचे संचालक SB Patil, SD Baviskar, आयोजन समितीचे अविनाश वाघ, योगेश वाघ, महेंद्र गावडे, धुळे जिल्हा सचिव मयूर ठाकरे नंदुरबार, जावेद शेख अहमदनगर, ऋतुराज यादव गोंदिया, नितीन जाधव अमरावती, नितीन उकरडे लातूर आदींच्या उपस्थितीत सदर या स्पर्धेचा समारोप करण्यात आला. तर या स्पर्धेसाठी मुले व मुलींचे संघ निवड समिती सदस्य नईम शेख जामनेर, नितीन उकरडे लातूर, महेंद्र गावडे धुळे, फैज अहमद बेगमपूर सोलापूर, अशोक तायडे जळगाव, मयूर ठाकरे नंदुरबार यांनी या ठिकाणी या संघांची निवड केली. तर पंच म्हणून अशोक तायडे, नईम शेख जळगाव, मोहसिन शेख औरंगाबाद, तर स्वाती हिरे, कावेरी पाटील, भाग्यश्री बडगुजर, मयुरी जाधव, कनिष्का चौधरी यांनी या ठिकाणी गुणलेखन म्हणून काम केले. तर स्पर्धा यशस्वीतेसाठी ऋत्विक ठाकूर, चेतन पाटील, द्वारकाधीश माडे, आदित्य दहातोंडे, राजकुवर, सनी जाधव, भविष्य वाघ, राजू साव, महेश वाडेकर, संकेत करंदीकर, रोनक पाटील, मयूर शिंदे यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी या स्पर्धा संपन्न झाल्या. तर या स्पर्धेतून प्रत्येक जिल्ह्यातून या ठिकाणी स्पर्धक हा राज्यस्तरावर निवडून पुढे स्पर्धेत सहभागी होणार असल्याचे समजते.
पारितोषिक वितरण समारंभासाठी उपस्थित सर्व मंचावरील सन्माननीय व्यक्ती, क्रीडा मार्गदर्शक, खेळाडू मित्रांनो, या ठिकाणी राज्यस्तर स्पर्धा ही फारच उत्कृष्ट प्रकारे आयोजन समितीमार्फत करण्यात आलेले असून या स्पर्धेमध्ये जे विजयी झालेले संघ आहेत, मुलं आणि मुली, या दोन्ही संघांचे मी अभिनंदन करतो व जे खेळाडू जे संघ हारले असतील त्यांनी ना उमेद होता पुढच्या वर्षी किंवा येणाऱ्या काळामध्ये ज्या स्पर्धा होतील त्या स्पर्धेमध्ये त्यांनी विजयश्री खेचून आणावी. कारण काय असतं, स्पर्धा म्हटली तर ही हार जीत ही होणारच आहे, कोणी हारल्याशिवाय कोणी जिंकत नाही. परंतु जे खेळाडू हारले आहेत त्यांनी ना उमेद होता परत प्रयत्न करायचा आहे. परंतु मित्रांनो, मी सांगू इच्छितो की या ठिकाणी या स्पर्धा संपल्या म्हणजे तुम्ही परत पुढच्याच वर्षी या स्पर्धेची तयारी करायची नाही. जर तुम्हाला आपल्या खेळामध्ये जर वरच्या स्तरावर, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर जर तुम्हाला यश मिळायचं असेल तर आपण हे खेळामध्ये सातत्य ठेवायला पाहिजे. कारण भरपूर वेळेस मी बघतो की आज जो खेळाडू आज उत्कृष्ट खेळला आहे तो पुढच्याच वर्षी दिसतो आणि त्यावेळेस त्याचा खेळ बघतो त्यावेळेस फार डगमगलेला असतो. कारण काय असतं की तो त्याच्या खेळामध्ये सातत्य नसतं. त्याच्यामुळे तुम्ही जे आपले शिक्षक आहे किंवा जे सिनियर खेळाडू आहे त्यांच्यामार्फत तुम्ही खेळाचा सराव करून घ्या. तुम्ही स्वतः आपले जे बारकावे असतील, तुमच्या जी कमी असेल ही शोधा आणि त्या पद्धतीने तुम्ही खेळाचा सराव करायला पाहिजे. कारण काय असतं माहिती का, तुम्ही खेळताना आपले वरिष्ठ सिनियर खेळाडू त्यांचा खेळ बघा, ते कुठल्या प्रकारे खेळतात, ते सराव कसा करतात, तो त्यांच्याकडून तुम्हाला जाणून घ्यायला काही कमीपणा वाटायला नाही पाहिजेत. आणि तुम्ही सराव करताना तुमचे गुरुवर्य असतात, तुमचे शिक्षक असतात, त्यांच्यावर विश्वास ठेवा. भरपूर ठिकाणी वेळेस तुम्ही शिक्षकांना विचारत नाही की सर सराव कसा करायचा, काय करायचं. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या शिक्षकांना विश्वासात घ्या, त्यांच्यावर विश्वास ठेवा. गुरु तुम्हाला बरोबर कान मंत्र देतील आणि तुम्हाला यशाची पायरी ती सतत ठेवतील. या ठिकाणी आता जो महाराष्ट्र राज्याचा संघ निवडला जाणार आहे, जे जे खेळाडू जे महाराष्ट्र राज्याच्या संघात निवडले जातील त्यांचे आम्ही सर्व प्रमुख पाहुण्याच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो व ज्या वेळेस तिथल्या राष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्राकडून तुम्ही ज्यावेळेस खेळाल त्यावेळेस आपल्या महाराष्ट्राला सुवर्ण पदक मिळेल अशी मी सर्वांकडून आशा करतो व तुम्हाला सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो.
निवड झाली ते खेळाडू यांचं नॅशनल लेवलला यांनी जिंकावं म्हणून यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
30व्या राज्य सब ज्युनियर शूटिंग बॉल स्पर्धा 2023-24 याचं आयोजन धुळे जिल्ह्यात धुळे शहरात पिंपळदेवी महाविद्यालय या ग्राउंडवर करण्यात आलं होतं. या स्पर्धामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून टीम आल्या होत्या आणि त्या टीम्समधनं आज महाराष्ट्र राज्याचा मुलांचा आणि मुलींचा संघ निवडला गेलेला आहे. झालेल्या सर्व विजयी उमेदवार किंवा टीम्स मी धुळे जिल्ह्याच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. त्यांचं अशी उत्तरोत्तर प्रगती गेम्समध्ये होत राहावं आणि त्यांना यापुढेही आणखी चांगलं मार्गदर्शन, ऑलरेडी मार्गदर्शन सगळ्या टीमकडनं तर आहेच, सगळ्या कोचेसकडनं, सरांकडनं, पण आणखी त्यांना चांगलं मार्गदर्शन मिळून त्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.